नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. पुन्हा तुमच्यासाठी नवा कोरा छान असा व्हिडिओ घेऊन आलेले बरं का. नेहमी तुम्ही त्याच पद्धतीत जर शिमला मिरचीची रेसिपी करत असाल तर आज एकदम नवीन अशी रेसिपी आपण करणार आहोत. पण व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता ही नेमकी कुठली रेसिपी आहे वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची रेसिपी करण्यासाठी आपल्याला हवीत शिमला मिरची. तर इथं बघा जरा छोट्याच ह्या ना मी 4 शिमला मिरची घेतल्यात बघा. आता हे शिमला मिरची स्वच्छ अशा पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. शिमला मिरची ज्यावेळेस घेचाल ना तुम्ही त्यावेळेस तुम्हाला जरा बघूनच घ्यायची आहेत बरं का, म्हणजे खास करून ही रेसिपी करण्यासाठी. ते म्हणजे आता काय माहिती आहे का, ही शिमला मिरची जी आहे ती अशी उभी राहायला हवी, आडवी पडायला नको. आता इथं बाकीच्या तुम्हाला दुसऱ्यासुद्धा शिमला मिरची दिसत असतील बघा, तर त्या अशा उभ्या राहत नाहीत. आता तुम्हाला बाजूला एक मी इथं मिरची ही दाखवते बघा, उभी राहते का राहत नाही. तर आता ज्या अगोदर आपण स्वच्छ धुतलेल्या आहेत त्या उभ्या ठेवल्या त्या बघा कशा राहतात. तर अशाच आपल्याला शिमला मिरची ह्या उभ्या राहिल्या पाहिजेत. याचं कारणसुद्धा तुम्हाला मी पुढे सांगते. आता ही शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतली का नाही, पुसून घेतले आणि जो देठाचा भाग असतो का नाही तो हलका थोडासाच कापून घ्यायचा आहे, पातळ असा. म्हणजे आता ह्या शिमला मिरच्या आतमधले जे बियांचा भाग आहे ना तो आपण पूर्णपणे काढून घेणार आहोत आणि ही शिमला मिरची ना पोकळी करणार आहोत, म्हणजेच मोकळी करायची आपल्याला. ह्याच्यामध्ये काहीच ठेवायचं नाही, कारण आपण ना ह्याच्यामध्ये बेसनचं बॅटर ओतून रेसिपी अच्छी करत आहोत का नाही म्हणून. तर बघा आता ही शिमला मिरची कशी झाली मोकळी, तशी आता बाकीच्या ज्या शिमला मिरची आहेत ना त्यासुद्धा करून घेणार आहोत. पण जरा काळजीपूर्वक करून घ्यायचं आहे बरं का, कारण शिमला मिरचीला आतल्या बाजूला कुठेही होल पडलं सुरीचं तर तिथनं आपलं बेसनचं बॅटर जे आपण घालणार आहोत ते बाहेर निघलं जातं. त्यामुळे अलगद हातानेच आतमधलं सगळं जे असतं का नाही बीचं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि अशी मोकळी ही मिरची करून घ्यायची आहे बरं. बरेच जण का नाही ह्या मिरचीला शिमला मिरचीसुद्धा म्हणतात किंवा बरेच जण ढबू मिरचीसुद्धा म्हणतात बरं का. आता तुम्ही काय म्हणता नक्की कमेंटमध्ये कळवा. तिखट म्हणायला गेलात तर कमी असते बरं का ही मिरची जी आहे ती. बघा आता आतमधल्या सर्व ज्या बिया आहेत त्या मी काढून घेतल्यात. मस्त सगळ्या बी काढून घ्यायच्या बघा, म्हणजे पूर्णच ह्याच्यामध्ये तिखटपणा जो असतो तो निघून जातो ह्याच्यामधले बी काढल्यामुळे. चारही मिरच्या छान प्रकारे आतून पोकळं मोकळ्या करून घेतलेल्या आहेत बरे का. आता इथं ज्या मी मिरच्या वापरल्यात त्या पातळ सालीच्या वापरल्यात बघा. अगदी तुम्ही अशा मोठ्यासुद्धा वापरू शकता, अशा ज्या उभ्या राहणाऱ्या. पण आपण ह्या मिरच्यांना वाफवून घेणार आहोत. मग जाड जर तुमची मिरची असेल ना वाफवायला वेळ लागतो, म्हणून अशा पातळ सालीची शिमला मिरची घ्यायची. आता जरा बाजूला ठेवूयात. आणि इथं बघा एका बाउलमध्ये ना एक वाटी इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. बेसनचं पीठ अगोदरच चाळून घेतलेलं आहे बरं का. मग ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, थोडंसं कमी घालायचं आहे बरं का, आणि थोडीशीच हळद घालणार आहोत. आता काय करायचं आपल्याला हे मिसळून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालून का नाही बॅटर करून घेणार आहोत. हे बॅटर जास्त पातळ ठेवायचं नाही बरं का, आणि अति जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही, हलकं जरा सरसरीत असावं. अगदी तुमच्याकडे जर आता तयार ठेचा असेल ना, जसं की लसूण मिरची जिऱ्याचा, तो इथं थोडासाच घातला ना चवीसाठी तरीसुद्धा चालेल बरं का.
आता बघा सर्व मी फटाफट हे असं मिसळून घेतलेलं आहे, म्हणजे जरासुद्धा ना ह्याच्यामध्ये गुठळ्या व्हायला नको. तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन कुठला मसाला वापरायचा असेल ना, लाल तिखट, धना पावडर किंवा हिंग असे काही मसाले वापरायचे असेल तर वापरू शकता. बघा एक वाटी पाणी इतकं घेतलं होतं ना, पाव वाटी पाणी उरलेलं आहे, म्हणजे पाऊण वाटी इतकं पाणी लागलं बघा हे बॅटर करण्यासाठी. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे. अशी ह्या कढईवरती ना चाळण ठेवले आणि ज्या आपण मिरच्या मोकळ्या करून घेतल्या होत्या ना त्या ह्या चाळणीवरती ठेवून घेतल्यात बघा. आता आपण जे बेसनचं बॅटर केलं होतं का नाही ते ह्याच्यामध्ये घालणार आहोत. मला म्हटलं होतं बघा शिमला मिरची अशी उभी राहणारीच घ्यायची, कारण आपण बेसनचं बॅटर घालणार आहोत ह्याच्यामध्ये. वाकडी जरा जरी झाली ना तर बेसनचं बॅटर हे गळलं जाईल का नाही म्हणून. आता बघा ही शिमला मिरची जरा वाकडी होत होती म्हणून हिला मी वटकन म्हणजे थोडासा सपोर्ट असा केलेला आहे बघा, म्हणजे सरळ शिमला मिरची राहावी ह्याच्यासाठी. आता सर्व मिरच्यांमध्ये का नाही हे बेसन तर तयार मिश्रण जे आपलं आहे ना ते घालून घेणार आहोत. अति जास्त भरून घालायचं नाही बरं का, जरा कमी घालायचं, कारण हे शिजल्यानंतर वर येतं का नाही म्हणून. तर तुम्ही म्हणाल शिमला मिरचीमध्ये हे बेसनचं बॅटर घालून ही कुठली रेसिपी, तर आज आपण शिमला मिरची तवा मसाला करत आहोत. अगदी आगळा वेगळा आहे का नाही. आता तुम्हाला पुढे ह्याचा रिझल्ट कळेलच, अगदी छान चमचमीत असणार आहे. म्हणजे एकदा केलात ना तर पुन्हा आवर्जून करणार बरं का. आता बघा मिरच्यांमध्ये सर्व बॅटर घालून झालं की गॅस मध्यम ठेवूयात. ह्याच्यावरती झाकण ठेवून ना आपण 10 मिनिटांनंतर पाहणार आहोत. तोपर्यंत आपण इथं बाकीची तयारी करून घेऊयात. तर इथं बघा मी एक टॅमॅटो, एक कांदा, एक मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. तर हे बारीक बारीक सर्व चिरून घेऊयात. ह्याच्या अगोदर बघा मी वेगवेगळ्या प्रकारचे ना तुम्हाला शिमला मिरचीचे व्हिडिओ अपलोड केलेलेच आहेत. तुम्ही खूप छान असा त्या व्हिडिओना प्रतिसाद दिला. म्हणजे जसं की जरासुद्धा तेल न वापरता आपण भरून शिमला मिरची केली, त्याचबरोबर मसाला भरून कमी तेलावर फ्राय शिमला मिरची केली. असे बरेच असे आपल्या चॅनलवरती शिमला मिरचीचे व्हिडिओ आहेत बरं का, पाहायला विसरू नका. शिवाय मी ह्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच बरं का. बघा तुम्हाला बोलूसपर्यंत का नाही तर सर्व भाज्या ह्या घेतलेल्या चिरून झाल्यात. आता बघा ज्या मिरच्या आपण वाफवायला ठेवल्या होत्या ना त्या 8व्या मिनिटाला इथं मी पाहत आहे. बोट लावून बघितलं तर बोट आपलं स्वच्छ येते, जरासुद्धा हाताला चिटकत नाही. शिवाय तुम्ही अशी टूथपेस्ट घालून बघू शकता, क्लीन आली म्हणजे हे छान प्रकारे वाफून झाले समजायचं. आता ही चाळण खाली काढून घेऊयात आणि हलक्या ह्या मिरच्यांना थंड करून घ्यायच्यात बरं का आपल्याला, मगच आपण कापून घेणार आहोत. आता ह्या मिरच्या हात लावून बघितल्यानंतर तुम्हाला समजत असेल वाफवलेल्या आहेत, म्हणजेच की शिजलेले आहेत, कुठेही कच्च्या राहत नाहीत. आता आपल्याला कापून घ्यायचे आहेत, तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये कापून घेऊ शकता. आता इथं मी एका मिरचीचे 2 भाग केलेत. तुम्ही ना आडवे जरी कापलात ना स्लाईसमध्ये तरीसुद्धा चालेल बरं का, किंवा एका मिरचीचे मी इथं 2 भाग केले तिथं तुम्ही 4 भाग केलात तरीसुद्धा चालेल. पण दिसायला असे छान दिसतात ना म्हणून मी नेहमी असेच ठेवते बरं का. अगदी दिसायला किती मस्त दिसतात बघा. आपण घेतलेल्या मिरच्या ह्या बारीक घेतल्या होत्या देशी बघा, त्याची साल पातळ होती त्याच्यामुळे बघा ही मिरची लगेच शिजली. इथं मी तुम्हाला दाबून दाखवले.
आता का नाही हे जे शिमला मिरचीचे आपण भाग केले ते एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता बघा ह्याच्यावरती ना तुम्ही चाट मसाला, थोडंसं मीठ, थोडंसं लाल तिखट भुरभुरून खाऊ शकता. जसं उकडलेलं अंडं खातो का नाही आपण तसं. शिवाय तुम्ही थोडंसंच तेलामध्ये हळद, मीठ, मसाला घालून हे फ्राय करून खाल्लात तरीसुद्धा चालेल. तर आज आपण ह्याच्यापासून नाही, जसं आपण अंडा तवा मसाला करतो ना तसं आपण शिमला मिरचीचा तवा मसाला करणार आहोत. त्याच्यासाठी गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती तवा ठेवला आहे आणि तव्यामध्ये बघा अर्धी पळी इतकं तेल घातलेलं आहे आणि ज्या शिमला मिरची आपल्याला आहेत ना त्या थोड्याशा आपण फ्राय करून घेणार आहोत. तर शिमला मिरची ना अशा पालत्या घालायच्या, उथाण्या करायच्या नाहीत, नाहीतर ह्याच्यामध्ये जे बेसनचं मिश्रण आहे ना ते बाहेर निघलं जातं. जर पाठीमागच्या बाजूला ना त्याची उष्णता लागली तर. हे तुम्हाला मी पुढे दाखवते बरं का. बघा असा हलका सोनेरी रंग आला की आपण काढून घेणार आहोत. एकच बाजू आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे बरं का. आता बघा इथं मी एक शिमला मिरची तुम्हाला पलटी करून दाखवते. बघा जे बेसनचं बॅटर आहे ते निघलं जातं, त्याच्यामुळे शिमला मिरची दोन्ही बाजूने फ्राय करायची नाही. ज्या बाजूने बेसनचं मिश्रण आहे तीच बाजू फक्त फ्राय करून घ्यायची. आता बघा इथं मी तव्यामध्ये जितके बसतात ना तितके हे फ्राय करत आहे, एका वेळी जास्तीचे फ्राय करत नाही. दोन बॅचेसमध्ये हे फ्राय करून घेतले. आता बघा दुसरी बॅचला पण हलका सोनेरी रंग आला की आपण हे सुद्धा काढून घेणार आहोत. गॅस हा बारीक ठेवूनच असे फ्राय करून घ्यायचं आहे बरं का, म्हणजे रंग छान येतो. बघा दिसायला किती छान दिसतात. तुम्ही असं देखील कुठल्याही ग्रेव्हीमध्ये टाकून ना खाऊ शकता. तर आता मी इथं तवा मसाला करत असल्यामुळे नाही तर आपण पटकन हा मसाला करून घेऊयात. तर तव्यामध्ये बघा एक पळी इतकं तेल घातलेलं आहे, थोडीशीच मोहरी घातलेली आहे, थोडेसे जिरे घातलेले आहेत आणि हे छान तडतडायला लागले की एक मध्यम आकाराचा चिरलेला बारीक कांदा आणि हिरवी मिरची होती ते घालून घेतलेले आहे आणि ह्याचा हलका कच्चापणा जाऊसपर्यंत आपण परतून घेणार आहोत. मस्त सोनेरी रंग येऊ द्यायचा, म्हणजे कांदा जरासुद्धा कच्चा ठेवायचा नाही. अगदी वाटलंच तर तुम्ही इथं थोडीशी आलं लसूणची पेस्ट घातलात तरीसुद्धा चालेल. कांदा ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा वापरू शकता. अगदी तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं वाटण असेल ते थोडंसं इथं वापरलात, हिरवं वाटण वगैरे तरीसुद्धा चालेल. कांदा आपला परतून झाला की ह्याच्यामध्ये टॅमॅटो घातलेला आहे बारीक चिरलेला. आता छान प्रकारे तो सुद्धा परतून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपण ना काही मसाले घालणार आहोत. तर मसाले इथं मी साधे आपल्या घरामध्ये असणारे बेसिकच घालत आहे. ते म्हणजे बघा हळद थोडीशी पाव चमच इतके, अर्धा चमच इतके धना पावडर आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथं मी अर्धा चमच इतकंच लाल तिखट घातलेलं आहे, पाव चमच इतका गरम मसाला घातलेला आहे, थोडंसं चवीसाठी पाव चमच इतकं मीठ, कारण आपण बेसनचं बॅटर केलं तर बघा त्याच्यामध्ये पण मीठ घातलं होतं का नाही, त्यामुळे जरा जपून वापरायचं. आता सर्वांचा छान असा एकजीव व्हावा ह्याच्यासाठी आपल्याला छान असं कुस्करून म्हणजेच की हे मॅश मॅश करायचं आहे बघा, असं जरा दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ना छान प्रकारे सगळ्यांचा एकजीव होतो. ह्याच्यातलं तेल सेपरेट होईपर्यंत असं आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे. आता अगदी तुम्ही ह्याच्यामध्ये नाही पाणी घातलं तरीसुद्धा चालेल, पण अगदी मी थोडंसंच पाववाटी इतकं पाणी घालत आहे बघा, म्हणजे थोडीशीच ग्रेव्ही व्हावी ह्याच्यासाठी. अगदी तुम्ही मसाल्यामध्येच आपली शिमला मिरची फ्राय करून घेतला तरीसुद्धा चालेल. आता बघा छान अशी ह्याला उकळी आली की बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची, सर्व मिसळून घ्यायची आणि आता आपण शिमला मिरची जे बेसन आहे ना ते इथं घालून घेणार आहोत.
म्हणजे जशी आपण उकडलेली अंडी ठेवतो बघा, अगदी तसे ह्या शिमला मिरची आपल्याला सोडायच्या आहेत. खाली गॅस बारीक ठेवायचा आहे बरं का, नाहीतर ना तळाशी चिटकून बसेल म्हणून. आता काय करायचं आहे आपल्याला ह्याच्यावरती ना झाकण ठेवायचं आहे, कारण छान प्रकारे रस ह्याच्या आतपर्यंत जावं, रसामध्ये हे शिजायला हवं का नाही म्हणून. झाकण ठेवलं होतं 1 ते 1.5 मिनिटासाठी. आता 1.5 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला ह्याची बाजू बदलून घ्यायची आहे, म्हणजेच की हे पलटी करून घेऊयात. म्हणजे कसं दुसरीसुद्धा बाजू मसाल्यामध्ये छान प्रकारे शिजल्यानंतर चविष्ट लागेल का नाही म्हणून. आणि पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवूयात 1-2 मिनिटासाठी. 2 मिनिटानंतर पाहू शकता ती शिमला मिरची बघा नरम झालेली तुम्हाला दिसत असेल. वरून थोडीशी कस्तुरी मेथी अशी भुरभुरून मी घेतलेली आहे आणि अगदी मस्त चमचमीत शिमला तवा मसाला आपला इथं तयार झालेला आहे. हलकीशी वरनं कोथिंबीर टाकून घेऊयात. अगदी बघूनच तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल बघा. आहे का नाही एकदम आगळी वेगळी रेसिपी. नेहमी नेहमी एकाच पद्धतीत जर शिमला मिरचीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच हा तवा मसाला करून बघा. अगदी नवरोबाच्या टिफिनला जरी दिलात ना तर चाटून बसून खातील आणि तुम्हाला घरी गेल्यानंतर म्हणतील आज भाजी खूपच छान दिली ती. कोणाला जरी खायला तुम्ही दिलात ना तर तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही बरं का. आता ही जी शिमला मिरचीचा तवा मसाला केलता तो मी शेजाऱ्यांना टेस्टसाठी दिलता, त्यांना खूप आवडला, त्यांनी मला रेसिपी विचारली बरे का. जर तुम्हाला सकाळी लवकर करायची असेल आणि जर सकाळी वेळ नसेल, घाई गडबड असेल, मग तुम्ही अगोदरच पूर्वतयारी करून ठेवू शकता. ते म्हणजे शिमला मिरचीमध्ये बेसनचं बॅटर घालून वाफवून ठेवू शकता. सकाळी थोडंसं फ्राय करून घेऊन तुम्हाला मसाला तर करून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी 5व्या ते 6व्या मिनिटाला तुमची ही भाजी बनवून तयार होते, अगोदर पूर्वतयारी केली तर. आता तुम्हाला वाटेल आतमध्ये बेसन आहे ते घट्ट आहे का वगैरे, तर इथं मी तुम्हाला मोडून दाखवलं, अगदी नरम आहे बघा. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडता पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.